आता ही पुनमी आणि भाऊजी माझ्यावर लईच मोठा आरोप करते ती. आ नेलं हिनं पीठ नेलं म्हणते ती. आ कशाला मी पीठ घेऊन जाते ह्यांचं आणि का करते आणि काय? आ मला पिठाने का वाया जाय? आ पीठ नेलं तर हिथंच भाकरी केली असते की नाही, कुठं जाय तिकडे जाऊन भाकरी करायची आहे का मी? वैताग दिला निसता या म्हणते ती, हा ह्यानं पीठ नेलं. आज ती ठीक मेन म्हणजे का तिकडं या त्या मिरचीच्या पलीकड आ कुत्रे नेऊन कुत्री खाते ती पीठ आणि मला म्हणते ती हिनं पीठ नेलं, हिनं पीठ दडवून ठेवलं. आता मला दडवून तर एवढं होत असतं तर कशाला मी हे केलं असतं? हा मला काय समोर ह्यांच्या करून खायला येईना का?
काय करावं लागलं वाटा वाटा ग?
अहो डायरेक्ट बावून भाऊजी काय आरोप करते ते माझ्यावर? झोपाय नसतं सांग करता काय तुम्ही?
अगं पीठ तकडे कुत्रेच नेले.
मग कुत्र्याने नेलाय की.
आता शेजारी माणसं सांगत आली नव्हती मी.
मग शेजारच्या माणसाने सांगितलं बरोबर आहे.
तकडं पड्या ठीक पडलं. आता रात्री काय माहित होतं का?
मग आता डबा नेला म्हणते ते, आता डबा मी मॅच घेतला का?
डबा कशाला?
मग डबा बी रात्री नेला म्हणली.
ते आपल्याला काय माहित नाही.
ते तुम्हाला कसं माहित होईल? आ
ते कधी नेलं तेवढं माहित आहे का पडले.
डब्यातलं पीठ दडवून ठेवलं म्हणजे काय रे देवा, कसं व्हायचं? ता नुसतं माझ्यावर आरोप, म्हणजे ह्यासनी मला जगून द्यायचं आहे का ह्यासनी मारायचं आहे का ह्यासनी मला आई बाप्पाच्या तिकडे घालवायचं आहे, ही मला काय कळना.
उगा कालवा करू नको.
वायलं ठेवायचं आहे, नेमकं ह्यांचं काय चालू आहे काय मला कायच नेमकंच कळ नाही काय. हा
तू कालवा करू नको.
तुम्ही असं आवाज झोपून कसं व्हाय सांगा, मला लय टेन्शन तुम्ही दिलं यावं.
माझं मला तुझ्या टेन्शनमुळं माझं पोटात दुखायला लागलं. मला वाटलं लवून होती, पोटात दुखायला लागले. काय सांगायचं आहे मित्रांनो, हिंची किरकिर ऐकून मला आता टेन्शन आले आणि माझा मेंदूच काम देणं झालं, आता माझा मेंदूच बाहेर झाला.
तुम्हाला ऍडमिट करावं नेऊन दवाखान्यात.
आता मला ऍडमिट व्हायला लागलं.
काय नुसतं नवऱ्यानं ह्या नवरा काय बोलत नाही आणि घरची माझ्याशिवाय कुणाला बोलत नाही.
अगं नवरा बोलत नाही पण नवरा जुरतोय इथं तुमच्या कारा करत आहे.
का करायचं? होय, नवरा झुरून झुरून वाळून वटून गेला असता नवरा. शरड करड मिळवायची पल्ल्यादी काय लय लय म्हणजे लय मला तर टेन्शन येतं. का करायचं काय नेमकं करू काय आणि काय नाही हेच समज नाही मला आता.
तू फक्त आशा वाढवू नको, सगळं ठीक होते. तू सारखी आशा मागती, आशा वाढते तुझी. हा ह्या तू समाधान फक्त मान. तू समाधान मानलं का सगळं घर व्यवस्थित चालते.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं सोनं मागून नको ना?
तू आता कायच मागू नये. पहिल्यांदा निवारा बघाय. आज बा कुत्र्याने किती पीठ नेलं, किती रुपयाचं नुकसान केलं.
बरं राहू द्या, सोनं बी राहू द्या आणि पत्र बी राहू द्या. पत्र बी ठोकू नका आणि सोनं बी घेऊ नका बस.
बर, पत्र जर नाही ठोकलं तर इथलं आपण राहायच कसं? निवारा आहे का चांगला?
असं राहतोय असंच राहील. नाही चला खालच्या घरी जाऊ.
खालच्या घरी खायला नाही ग.
तर मस्त खायला लागली.
तिथं बक्कळ खायला आहे, तर खाली आहे खायला.
मला लय वैताग आलाय रे देवा, कसं करून कसं नाही मला समजना. ही मला येड्यात काढते ती, कसा वाशात काढते ती का कशी काढते?
अगं तू मला येड्यात काढते, आम्हाला येड्यात, पूर्ण परिवाराला तू येड्यात काढते. आता काय करायचं मला सुचना. काय करायचं तुला? कुठे त्या मिरजाच्या हॉस्पिटलला न्यावं लागेल. तुला 1 ग्रॅमचं करतो म्हणलं तर नाही म्हणत.
राहू द्या, 1 ग्रॅम बी राहू द्या, सगळंच राहू द्या, माझं राहू द्या, सोनंच राहू द्या आणि पत्र बी राहू द्या.
बरं सोनं बरं झालं, बरं झालं, बरं पत्र ठोकतो मग आता. आता काय नाही टेन्शन. ए शबास शबास, माझं दुखणं पळून चाललंय बघ आता. आता तू पत्र ठोकू दे, काय बोललो आता सोनं राज म्हणलं आता. आता काय नाही टेन्शन, मला बरं झालं आता.
हाय, बिघडलेलं करू नका.
आता माझं दुखणं गेलं, दुखणं गेलं माझं आता. का?
मी काय म्हणलं हे ऐकलं का तुम्ही नीट?
काय ऐकलं म्हणजे?
सोनं नको आणि पत्र बी नको म्हणलंय.
ए तसं असतो बे.
हा, माझं आता आलं काय दुखणं अजून? <laughs> आता दुखणं आलं काय डबल? हा.
अगे पण कुस्तार करू नको, वायला राहण्यात सुख नाही ग पूजे. आपल्या दोघांचा हल्ले येतो.
ए, आपल्या दोघं झालं नाही तर.
त्याला गाडी
चुलीत गेलीस का?
त्याला गाडी येते, सगळं येते, आपल्या गाडी
तुम्हाला बी येते गाडी. हा, तुम्हाला गाडी येत नाही, तुम्ही सॉंग करताय सॉंग.
मागच्या मागे जर तू पडली.
पडली तर मिली गेली वर ताड करून. हा, छू! चुलीत घातलं पाय आता कराडाने.
भांडी फोडू नको, भांडी फोडू नको, एवढा राग येऊ नाकात लयच राग आहे तुझ्या, नाकात लय राग आहे.
मला काय घेणं देणं या? हा, मी बी भांडी आपटणार आहे.
काय नाही केलं का? सगळा राग त्या भांड्यावर काढते. सोन्याचा राग, पत्र्याचा राग त्या भांड्यावर काढते. भांड्याने काय केले? भांडी ही निर्जीव वस्तू आहे.
रडून रडून माझं डोळं बघा लाल भडक झाले ते पिवळं झार. का करायचं या? ही डायरेक्ट माझ्यावर आरोप करते ती, देवा पीठ नेलं, पीठ नेलं म्हणते ती रे देवा.
ए, तू रडू नको. लवकरच तुझी इच्छा पुरी होणार, लवकरच. काय करणार?
कशी कशी विचारतोय सोन्याची बी?
अगे 1 ग्रॅमची तुला घेणार म्हणजे घेणार आणि छाती ठोकून सांगणार.
1 ग्रॅम काय नकोय मला.
100% तुला घेणार, फक्त तू काळजी करू नको. आणि मला वायलं राहा म्हणू नको, आलं लक्षात?
मला 1 ग्रॅम नकोय, मला पाहिजे 4 तोळ सोनं.
आता तुला 4 पाहिजे का?
हा हा. अगं बाई, नवरा चाललाय.
तुला 1 ग्रॅम ती आणतो, आणतो म्हणजे आणतो जरा.
1 ग्रॅम नको, 4 तोळा. हा.
यार काय तुला 10 आणतो.
हं.
हा, पत्र बांधतो.
नाही नाही, पत्र बांधून असते ते काय? आ पत्र बांधल्यात तुम्ही कशा डोंबला जाणताय बे? आता कर्ज झालंय, आता वर्षाभरानं बघू की आपण असं करते. कसं हाणते हे बघा.
100% आणणार, 100.
डोलबीच वाजवते दैवी.
डॉल्बी वाजवूनच आपलं काम असतंय.
हा.
हा, आता आणतो फत्रा, आता जातो दुकान चेक करायला.
पत्र नाही.
सोलापूर जातो, सोलापूर डायरेक्ट आता.
सोलापूरला काय डोंबला काय तिथं?
हा, सोलापुरावर सामान आणतो आता. होलसेल सामान.
नकोय देवा देवा, नकोय नको.
हा. निवारा आहे ह्या भाग ह्या कोपऱ्यापासून इथं पतूर या असा सगळा निवारा करायचा बघ. हा, इथं मुरुम बिरुम सगळा भरून टाकाटा करायचा आहे. वाहन सांगणार आहे मी. हा, वाहनवाल्यानी काय बोलायचं नाही तुला, नाहीतर तू जर आडवी आली तर तुला सरळ करणार मी. हा, आलं का लक्षात? आता तू म्हणले ना सोनं मला घेऊ नका, तर नाहीच घेणार.
होय. ए सोनं घेऊ नका, पत्र बी ठोकू नका म्हणलंय.
तसं नाही, मला ऐकू आलं सोनं घेऊन म्हणून मला आनंद झालाय आता.
सोनं घेऊ नका, पत्र बी ठोकू नका म्हणलंय.
हा,
हा, तसं तुम्हाला पत्र ठोकून मला सण नाही म्हणलं, मी तशी येऊन देते काय?
खरं बोलायचं. तू बदलते, खोटं बोलली तू, तू खोटं बोलते.
ए मी खोटं कशी बोलते?
हा, ही तेच शब्द बदलते तू.
नाही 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 नाही, तुम्ही पेंगत होता व, त्यामुळे तुम्हाला ऐकायला नाही.
तू कसा का तुला काय वाटतंय?
मला काय वाटतं,
आई माझी सगळी कपडे उद्या कुत्र्याने नेले, मी कसे खाऊ जगू?
जगा काय मला काय घेणं नाही, जगा नाही तर जावा उपाशी.
नाही नाही, तुझ्या अंगात लयच नखरा आहे, गोम आहे तुझ्या.
मला काय सकट घेणं देणं नाही, उगा टेन्शन.
आता काय बोलू नको. आम्ही 2-3 रोज वाट बघितली कशासाठी, तुझं कसं कसं चाललंय काय चाललंय आम्ही अंदाज घेतलाय आता. आणि तू आता काय म्हणली मला नको म्हणली ना तू, आता मी पत्र आणणार आहे ठोकणार आहे.
पत्र नको म्हणलंय.
आजच्यापासून सगळी सामान आणायचं जुळजुळ करणार आहे, सोलापूरवरून सामान आणणार आहे सगळं.
होय होय, ए पत्र बी नको सोनं बी नको म्हणलंय मी. हा, पत्र तुम्हाला पाहिजे तर ना, सोनं मला नको काय मग? सोनं बी मला आणा, चला तिकडूनच 4 तोळं सोनं आणा मग सोलापूरहूनच, मला काय घेणं देणं नाही. पण पत्र ठोकायचं असलं आणि सोनं नसल्यावर मी पत्र ठोकून देते बी. आई तर कुठलं वाहन येत आहे, कुठलं माणसं येते ती मलाही बघू द्या.
आता तुझ्या ईर्षीवर आणतो, आता ईर्षीवर.
चाललं निघून नका. आता नेमकं चाललंय कुठं?
आता डायरेक्ट आणतो की माल मटेरियल आणतो,
त्या संग 4 तोळं सोनं घेऊन या, लय याच्यात कर जाऊ नका.
आयसरच भरून आणतो.
ह्या माणसासनी मी इथं काय पत्र उतरून देणार नाही.